कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. कोकणातील शेतकरी आत्महत्येच्या मार्गावर, बळीराजा सेनेचा सरकारला गंभीर इशारा, नुकसान भरपाई न मिळाल्यास तीव्र आंदोलन. मीरा नागपूर महामार्गाच्या कामाची जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांच्याकडून पाहणी, थांबलेल्या कामांना गती देण्याचे दिले निर्देश. खेड तालुक्यातील अंजनी ढाकरवाडीतील अनेक जणांचा ठाकरे सेनेत प्रवेश, शिंदे गट सोडून ग्रामस्थांचा ठाकरे सेनेत प्रवेश. आणि कोकणात त्रिपुरारी पौर्णिमा उत्साहात साजरी. रायगडावर त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त मशाल महोत्सव, तर महाडमध्ये वीरेश्वर मंदिर दिव्यांनी उजळले. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यातून एक गंभीर बातमी समोर येते. शासनाने दखल न घेतल्यास कोकणातील शेतकरी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलतील असा गंभीर इशारा बळीराजा सेनेचे अध्यक्ष अशोक वालम यांनी दिला आहे. शेतकरी आत्महत्येसारखे पाऊल उचलल्यास त्याला स्थानिक आमदार, खासदार आणि नेतेच जबाबदार असतील असा इशारा वालम यांनी दिला आहे. गुहागरमध्ये नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करताना त्यांनी राज्य सरकार आणि स्थानिक लोकप्रतिनिधींवर जोरदार टीका केली आहे. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील नेते शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांच्यासाठी संघर्ष करतात, पण कोकणातील लोकप्रतिनिधी मात्र केवळ स्वतःच्या हिताचा विचार करतात, त्यांना शेतकऱ्यांच्या वेदनांशी काहीही घेणं देणं नाही अशी खरमरीत टीका वालम यांनी केली आहे. येत्या काही दिवसात कोकणातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही तर बळीराजा सेना राज्य सरकार विरोधात मोठं आंदोलन उभं करेल असा अंतिम इशारा अशोक वालम यांनी दिला आहे. या गंभीर इशाऱ्यामुळे कोकणातील शेतकऱ्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
याला अवकाळी पाऊस म्हणता येणार नाही, हा वाढीव पाऊस आहे. वाढीव पाऊस गेले 5 महिने सतत पाऊस पडतोय आणि त्या पावसाने कोकणातली असलेली भातशेती असू दे, नाचणी, वरी, जे काय पिकं आहेत कोकणातली ही उद्ध्वस्त झालेली आहे. येणारा आंबा काजू, कारण पाऊस हा नोव्हेंबरपर्यंत पडतोय, पुढे डिसेंबरपर्यंत अंदाज दिला हवामान खात्याने, याचा अर्थ येणारा आंबा काजूचं पीक सुद्धा हे पूर्ण नष्ट होणार आहे. शेतकऱ्याला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरणार नाही. आजपर्यंत कोकणातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नाही, पण याच्यानंतर जर शासनाने लक्ष नाही दिलं तर मात्र नक्की शेतकऱ्यांवरती आत्महत्या करण्याची कोकणात परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि ह्याला सर्वस्वी हे इथले राजकर्ते जबाबदार आहेत. आज बघा ना, पश्चिम महाराष्ट्र असू दे, विदर्भ, मराठवाडा असू दे, तिकडच्या शेतकऱ्यांसाठी बच्चू कडू असतील किंवा अनेक काही लोक असतील, ते आंदोलन उभं करतायत, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतायत, मागणी करतायत. शेतकऱ्यांचा सातबारा जर कोरा झाला तर आपल्या कोकणातल्या शेतकऱ्यांना त्याचा काही फायदा होणार नाही. ही इकडच्या लोकप्रतिनिधीने, मग आमदार, खासदार, मंत्री, पालकमंत्री असतील, यांनी याची दखल घेतली पाहिजे होती आणि यांनी स्वतःहून याच्यासाठी नियोजन केलं पाहिजे होतं, पण कोण करत नाहीये. स्वतः कसे मोठे व्हायचे, शेतकरी मेला तरी काय चालेल, कोणाला कसली पडले नाही. म्हणून बळीराज सेना मी असा विचार केला की आपण सगळ्या नेत्यांनी पूर्ण कोकणातला दौरा करायचा, शेतकऱ्यांशी संपर्क साधायचा, कशा पद्धतीने नुकसान झालं आहे, कशा पद्धतीने त्यांची हानी झालेली आहे, किती नुकसान झाले, आम्ही प्रत्यक्ष त्याची माहिती घेतोय आणि येणाऱ्या पुढच्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांसोबत बसून याच्यावरती आम्ही चर्चा करणार आहोत. कोकणाला आम्हाला न्याय देणार कोण, कोकणाच्या शेतकऱ्याला न्याय देणार कोण, हे आम्ही त्यांना विचारणार आहोत. आणि तरी पण जर दखल नाही घेतली गेली तर मात्र याच्यासाठी मोठं आम्ही आंदोलन उभं करणार आहोत.
महाराष्ट्राला सतावणारा दुबार मतदारांचं कोडं अखेर रोह्यात उलगडलंय का? रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील तांबडी ग्रुप ग्रामपंचायतीतून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. परप्रांतीय व्यक्तीला कोणतीही शहानिशा न करता नियमांना बगल देत बेकायदेशीरपणे रहिवासी दाखला दिल्याचा आरोप आहे. हाच दाखला अनेकदा आधार कार्ड, पॅन कार्ड आणि नंतर मतदान ओळखपत्र मिळवण्यासाठी मूळ परवाना ठरतो. त्यामुळे दुबार मतदारांच्या समस्येचं मूळ इथेच असावं अशी शक्यता वर्तवली जाते. या गंभीर प्रकारामुळे मनसे कार्यकर्ते देवानंद चव्हाण यांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे तात्काळ तक्रार दाखल केली आहे. मात्र प्रशासनाकडून अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही असं चव्हाण यांचं म्हणणं आहे. यावर तांबडी ग्रुप ग्रामपंचायतीतील सामाजिक कार्यकर्ते मनोहर गोरे यांनी तीव्र आक्रमक भूमिका घेतली आहे. सरपंच आणि ग्रामसेवकांचा कारभार मनमानी असल्याचा आरोप करत गोरे यांनी ग्रामपंचायत हद्दीतील 13 गावांच्या वतीनं दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. परप्रांतीय व्यक्तीला नियमबाह्य दाखला देणं हा गंभीर गुन्हा असून याची सखोल चौकशी व्हावी असं देखील ते म्हणाले. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे ही गंभीर समस्या वाढत असून आता यावर कोणती ठोस कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ग्रुप ग्रामपंचायत तांबडी बुद्रुकमध्ये सरपंचाने एका परप्रांतीय व्यक्तीला रहिवाशी दाखला दिलेला आहे. त्याच्यावर त्याची सही शिक्का आहे आणि त्या गोष्टी मी बाहेर बाहेर आणल्यात, कारण उद्या बोगस मतदान वगैरे होऊ नये यासाठी.
सदर विषय ग्रुप ग्रामपंचायत तांबडीमधील एका परप्रांतीय व्यक्तीला रहिवासी करून घेतलेला आहे सरपंच यांनी. प्रथम ही बाब आमच्या लक्षात आली असता आमचे मित्र देवानंद आत्माराम चव्हाण यांनी लेखी तक्रार BDO मॅडमकडे पंचायत समितीमध्ये दाखल केली. अद्याप कोणतीही कारवाई यांच्यावर झालेली नाही. या सरपंचावर लवकरात लवकर योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे असं आम्हा समस्त तांबडी ग्रामपंचायतमधील सर्व 13 गावांकडून मागणी आहे की लवकरात लवकर सरपंचावर कडक कारवाई व्हायला पाहिजे. प्रथम मुद्दा असा लक्षात येतो की आमच्या सरपंच हा आणि ग्रामसेवक हे दोघं मनमानी कारभार ग्रामपंचायत तांबडीमध्ये चालवत आहेत. आता ही गोष्ट देवानंद आत्माराम चव्हाण यांनी उघडकीस आणली, त्यामुळे थोडाफार वरच्या पट्ट्यामध्ये परप्रांतीय आता थोड्या थोड्या प्रमाणात धस्तावले आहेत. जे तिथे कामाला येतात फार्म हाऊसमध्ये त्यांना रहिवासी करून घ्यायचा की नाही हे प्रथम मासिक सभेमध्ये सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामसेवक यांच्या मासिक सभेमध्ये हा ठराव पास न करता काही चिरीमिरीसाठी सरपंचांनी परस्पर कोणतीही नोंद न करता ग्रामपंचायतमधून आवक जावक नंबर न देता आपला रहिवासी दाखला परस्पर दिलेला आहे.
मुंबईतील परळ, भोईवाडा आणि नायगाव परिसरातील रहिवाशांना रेल्वे प्रशासनाकडून अकारण दंड आकारला जात असल्याचा मुद्दा सध्या चर्चेत आहे. या भागातील नागरिकांना पूर्वेकडून पश्चिमेकडे जाण्यासाठी स्थानिक पूलच उपलब्ध नाही, त्यामुळे त्यांना प्रभादेवी रेल्वे स्थानकाचा वापर करावा लागतोय. मात्र रेल्वे तिकिटाविना प्रवास करत असल्याच्या गैरसमजातून तिकीट तपासणीस त्यांना दंड ठोठावत आहे. यामुळे स्थानिक नागरिक, दुकानदार, नोकरदार वर्ग आणि विद्यार्थ्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला संपर्क प्रमुख उर्मिला उल्हास पांचाळ यांच्या निदर्शनास ही गंभीर बाब येताच त्यांनी तातडीनं याची दखल घेतली आहे. खासदार अनिल देसाई, खासदार अरविंद सावंत आणि आमदार अजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली मध्य रेल्वेचे स्टेशन प्रबंधक रवींद्र नायक यांना एक निवेदन सादर करण्यात आलं. या निवेदनात पादचारी स्थानिक नागरिकांना अनावश्यक दंड लागू करू नये यासाठी तिकीट तपासणी थेट रेल्वे स्थानकाच्या पायऱ्यांवर किंवा स्टेशनच्या खालीच करावी अशी स्पष्ट मागणी करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातून जाणाऱ्या मिऱ्या नागपूर मुंबई गोवा महामार्गाच्या कामाची जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांनी जातीनं पाहणी केली. महामार्गाचं काम वेळेत आणि दर्जेदार व्हावं यासाठी जिल्हाधिकारी लक्ष देतात. प्रवाशांसाठी सुरक्षित आणि जलद प्रवासासाठी हे काम लवकर पूर्ण होणं महत्त्वाचं आहे. विशेषतः कामाची गती मंदावली असलेल्या किंवा पूर्णपणे थांबलेल्या ठिकाणांना त्यांनी भेट दिली आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांशी संबंधित ठेकेदारांशी संवाद साधला. त्यांनी कामास तातडीनं सुरुवात करून गती देण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. काम जलद गतीनं पूर्ण करण्यासाठी योग्य नियोजन आणि वेळेच्या व्यवस्थापनाची गरज त्यांनी अधोरेखित केली आहे. अडचणी आणि समस्या जाणून घेत त्या सोडवण्यासाठी प्रशासनाकडून सहकार्य मिळेल अशी ग्वाही जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी दिली. या महत्त्वपूर्ण पाहणी दौऱ्यावेळी राजापूर प्रांत अधिकारी डॉक्टर जस्मिन जीवन देसाई आणि तहसीलदार प्रियंका ढोले यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. त्यांच्या सक्रिय भूमिकेमुळे कामाला गती मिळून प्रकल्प वेळेत पूर्ण होईल अशी आशा असून स्थानिकांना आणि पर्यटकांना मोठा दिलासा मिळेल. रत्नागिरी जिल्ह्यासाठी एक चिंताजनक बातमी आहे. रत्नागिरी नजीकच्या खेडशी गावातील डफाळचोरवाडी परिसरात बिबट्याची दहशत कायम आहे. चक्क बिबट्या भर वस्तीत रहिवासी भागात फिरताना कॅमेऱ्यात कैद झाला. हे दृश्य समोर आल्यानं ग्रामस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण आहे. गेल्या 6 महिन्यांपासून या परिसरात बिबट्याचा नियमित वावर दिसून येतोय. मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्या थेट घरांजवळ येत असल्यानं येथील नागरिकांची झोप उडाली आहे. लहान मुलं आणि पाळीव प्राण्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. वारंवार बिबट्याच्या दर्शनामुळे ग्रामस्थ दहशतीत जगत आहेत. विशेष म्हणजे गेल्या 6 महिन्यांपासून बिबट्याचा धोका असतानाही आणि वारंवार तक्रार करूनही वनविभागाने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. वनविभागाने या गंभीर समस्येकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जाते आहे. बिबट्याला पकडून सुरक्षित ठिकाणी सोडावं अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकारणातून एक मोठी बातमी समोर येते. गेल्या काही दिवसांपासून महायुतीबाबत सुरू असलेल्या चर्चांना आता पूर्णविराम मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. भारतीय जनता पक्ष सिंधुदुर्गात स्वबळावर निवडणुका लढणार असल्याची घोषणा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केली आहे. सावंतवाडी येथील भाजपच्या जनसंपर्क कार्यालयाच्या लोकार्पण सोहळ्यात बोलताना प्रभाकर सावंत यांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे स्वबळावर लढण्याची अनुमती मागितली. यावेळी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी मैत्रीपूर्ण लढत होईल असे सूचक विधान केले. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी प्रभाकर सावंत यांच्या मागणीला हिरवा कंदील दाखवला. रवींद्र चव्हाण यावेळी narayan rane यांनी हा जिल्हा भाजपमय केला याची मला खात्री आहे असं ते म्हणाले. त्यामुळे यापुढेही हा जिल्हा भाजपमध्येच राहील. चव्हाण यांच्या या वक्तव्यामुळे आणि स्वबळावर लढण्याच्या निर्णयामुळे सिंधुदुर्गात महायुतीत बिघाडी झाल्याचं स्पष्ट झालंय. यामुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणे आता बदलण्याची शक्यता आहे. भाजप कार्यकर्त्यांना स्वबळावर कामाला लागण्याचे निर्देश देखील यावेळी देण्यात आले.
आम्ही तुम्हाला सांगितले, ज्या ज्या गोष्टी, जी जी आकडेवारी आपल्यापर्यंत आम्ही पोचवली आजपर्यंत, त्या आकडेवारीने लोकसभा असेल आणि विधानसभेच्या तिन्ही सीट युतीतल्या ह्या सगळ्या आम्ही विजयी केलेल्या आहेत. आणि त्यामुळे पुन्हा एकदा जिल्हा परिषद आणि सगळ्या नगरपंचायतच्या निमित्ताने आपणा सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, आपला तर होकार असेल किंवा आपल्याला आनंदच असेल जर आपली पार्टी या संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये इतकी विस्तारित झाली असेल, इतकी संघटित असेल की स्वबळावर लढण्याची कार्यकर्त्यांची मानसिकता असेल. आणि त्यामुळे आम्ही आज पुन्हा एकदा त्याचा पुनरुच्चार करतो की आगामी सगळ्या निवडणुका, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, सगळ्या नगरपंचायत, चारी तीन नगर परिषद आणि एक नगरपंचायतच्या निवडणुका आम्ही एकदम चांगल्या मताधिक्याने जिंकणार आहोत. त्यामुळे या सगळ्यामध्ये कुठलाही किंतु परंतु न राहता आजच आम्हाला स्वबळावर निवडणूक लढण्याची अनुमती द्यावी अशी सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. आणि आपण जर ही अशा प्रकारची संधी आपण दिलीच आहे असं आम्ही समजून आमच्या कामाला सुरुवात केलेली आहे.
गुहागर मतदारसंघातील खेड तालुक्यातील राजकारणात एक महत्त्वपूर्ण घडामोड समोर आली आहे. धामणदेवी जिल्हा परिषद गटातील अंजणी ढाकरवाडी येथील शिंदे गटाचे शेकडो प्रमुख पदाधिकारी आणि ग्रामस्थ महिलांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. शिवसेना नेते आमदार भास्करराव जाधव आणि जिल्हाप्रमुख विक्रांत जाधव यांनी या सर्व पक्षप्रवेश करणाऱ्या प्रवेशकर्त्यांचे पक्षात उत्साहात स्वागत केले. या पक्षप्रवेश सोहळ्यावेळी एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली. याच अंजनी ढाकरवाडीतील डॉक्टर प्रीती मनवळ यांची धामणदेवी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवारीसाठी सर्वानुमते निश्चिती करण्यात आली आहे. प्रवेश करतानाच डॉक्टर प्रीती मनवळ यांची उमेदवारी आमदार भास्कर जाधव यांच्याकडे आग्रह धरला होता, ज्याला त्यांनी तात्काळ संमती दिली आहे. शिंदे गटात सक्रिय असलेले सर्व कार्यकर्ते तालुका प्रमुख अंकुश काते यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात दाखल झाले आहेत. विभाग प्रमुख नंदू कांबळे आणि शाखा प्रमुख सुनील घाणेकर यांनी या पक्षप्रवेशासाठी विशेष प्रयत्न केले. या मोठ्या पक्षप्रवेशामुळे खेड तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला नवचैतन्य मिळाले असून आगामी निवडणुकांमध्ये पक्षाची ताकद निश्चितपणे वाढणार असल्याचं बोललं जात आहे. यावेळी उपजिल्हाप्रमुख पप्पू आंबरे, तालुका सचिव संदीप कदम यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
दिवाळीच्या उत्साहात किल्ले रायगडावर त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त भव्य मशाल महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. दीपावलीच्या शेवटच्या दिवशी पार पडलेल्या या सोहळ्याला हजारो शिवभक्तांनी हजेरी लावत शिवभक्तीचा अनोखा जागर केला. मावळा प्रतिष्ठानतर्फे उत्सव तेजाचा जागर हिंदुत्वाचा या संकल्पनेखाली हा प्रेरणादायी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याची सुरुवात किल्ल्याच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराज आणि गडदेवतांच्या पूजनानं झाली. त्यानंतर शिवभक्तांनी मशाली घेऊन चित्त दरवाजा परिसराकडे प्रस्थान केले. चित्त दरवाजा परिसरात पोहोचताच एक अविस्मरणीय दृश्य होते. हजारो दिवे, पणत्या आणि मशालींच्या तेजानं संपूर्ण रायगड किल्ला लखलखला. हा अद्भुत प्रकाश सोहळा पाहण्यासाठी शिवभक्तांनी मोठी गर्दी केली होती. या दिव्य सोहळ्यानं शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला रायगड शिवतेजाने उजळून निघाला. गड परिसरात जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेलं होतं. हा महोत्सव म्हणजे केवळ दिव्यांचा उत्सव नसून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याला आणि हिंदुत्वाच्या विचारांना उजाळा देणारा एक प्रेरणादायी क्षण ठरला. रायगडावरील हा अनुभव खरोखरच अविस्मरणीय होता. रायगड जिल्ह्यातील महाडचे ग्रामदैवत असलेल्या ऐतिहासिक वीरेश्वर महाराज मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराचा संपूर्ण परिसर दिव्यांच्या रोषणाईने लखलखून निघाला होता. हजारो दिव्यांच्या प्रकाशात वीरेश्वर महाराजांचं मंदिर न्हावून निघालं होतं. जणू काही मंदिराला सोनेरी झळाळी प्राप्त झाली होती. या खास प्रसंगी वीरेश्वर महाराजांच्या चरणी पारंपरिक पद्धतीनं त्रिपुरारी आरती करत भव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला. भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या नेत्रदीपक सोहळ्याचे साक्षीदार होण्याचा अनुभव घेतला. महाडचे सुप्रसिद्ध कलाकार अक्षय जाधव यांनी मंदिराच्या प्रांगणात एक अप्रतिम आणि मनमोहक रांगोळी रेखाटली होती. विविध रंगांच्या आणि पारंपरिक नक्षीकाम असलेल्या कलाकृतीनं उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. ही कलाकृती पाहण्यासाठी आणि त्रिपुरारी पौर्णिमेच्या उत्सवात सहभागी होण्यासाठी महाड शहर आणि परिसरातील नागरिकांनी मंदिरात मोठी गर्दी केली होती. संपूर्ण परिसर भक्ती आणि उत्साहाच्या वातावरणानं भारलेला होता. kokan सध्या तुळशी विवाहाच्या मंगलमय वातावरणात न्हावून निघालाय. भक्तिमय उत्साह आणि पारंपरिक रीतिरिवाजांनी हा सोहळा ठिकठिकाणी मोठ्या श्रद्धेनं साजरा होतोय. खेड तालुक्यातील भडगाव इथलं श्रीकृष्ण मंदिर अशाच एका सुंदर सोहळ्याचं साक्षीदार ठरलं. गावातील महिला, पुरुष आणि लहान मुलांनी मोठ्या उत्साहात एकत्र येत तुळशी आणि श्रीकृष्णाचा विवाह सोहळा पार पाडला. मंगलाष्टकांच्या निनादात, पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि फुलांच्या सुंदर सजावटीत हा कार्यक्रम संपन्न झाला. भाविकांनी जयराम रामकृष्ण हरी असा जयघोष करत वातावरणात अधिकच चैतन्य भारलं. या सोहळ्यासाठी मंदिराला आकर्षक रोषणाई करण्यात आली होती, ज्यामुळे संपूर्ण परिसर उजळून निघाला होता. उपस्थित ग्रामस्थांनी आगामी वर्षात सुख, समृद्धी आणि शेतात भरघोस पिकासाठी देवाला साकडं घातलं. तुळशी विवाहाच्या या मंगलमय सोहळ्यानं कोकणातील लोकजीवन आणि श्रद्धेचं सुंदर दर्शन घडवलं. हा केवळ एक विवाह सोहळा नसून सामूहिक आनंदाचा आणि एकोप्याचा उत्सव होता.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.